वर्ग सुद्धा आपल्या मुलांना खरं बोलावं असं सांगतात, पण कधी कधी तेच खोटं बोलतात. उदाहरणार्थ एखादा फोन आला तर पालकच आपल्या मुलाला सांगतात मी नाही म्हणून सांग. म्हणजे कळत न कळत पालक आपल्याला काय सांगतात, खोटं बोलायला प्रवृत्त करतात. अशा वेळेला आपण पण सांगायचं, पप्पा म्हणतायत, बाबा म्हणतायत, मी घरात नाही म्हणून सांग. त्यामुळे आपण सांगताना खरंच सांगायचं, लक्षात राहील. ह्या वयात जर तुम्ही खरं आणि जेव्हा तुम्ही वारंवार खरं बोलताना तेव्हा भविष्यामध्ये तुम्ही जे बोलाल ते खरं होतं. लक्षात घ्या, संतांनी एखाद्याला आशीर्वाद दिला की तो खरा व्हायचा. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, पण ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर एक प्रेत आलं होतं, मेलेला माणूस आलेला होता आणि त्या मेलेल्या माणसाची पत्नी माऊलींच्या पाया पडायला आली. माऊलींना माहिती नाही त्या स्त्रीचा पती मृत्युमुखी पडलेला आहे. माऊलींनी त्या स्त्रीला आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव. आता मला सांगा, सौभाग्यवती कोणाला म्हणतात? जिचा नवरा जिवंत आहे तिला. आता त्या स्त्रीचा नवरा तर तिथे मेलेला होता आणि माऊलींनी आशीर्वाद दिला सौभाग्यवती भव. ती म्हणाली तुमचा आशीर्वाद खरा ठरणार नाही, कारण माझ्या पतीचं निधन झालंय. पण माऊलींनी अनेक कल्प, अनेक कल्प माझिया सत्यवादाचे तप वाचे केले बहुत कल्प, मी अनेक कल्पापर्यंत माझ्या वाचेने खरं बोललो, आता माझी वाणी खोटी ठरणार नाही. त्या प्रेताला माऊलींनी हात लावला आणि सांगितलं उठा, तुमचं नाव काय? तर त्यांचं नाव होतं सच्चिदानंद बाबा. त्या माऊलींनी त्या सच्चिदानंद बाबांना हात लावला आणि सांगितलं उठा. तिरडीवर झोपलेलं प्रेत उठून उभं राहिलं. ही ताकद सत्य बोलण्यामध्ये आहे. आणि त्याच्यानंतर त्याच बाबांनी ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानेश्वरी सांगितली संत ज्ञानेश्वर महाराजांनी, पण लिहून कुणी घेतली? सच्चिदानंद बाबांनी. आता तुम्हाला मी प्रश्न विचारणार आहे, ज्ञानेश्वरी कुणी लिहिली? सच्चिदानंद बाबा. ज्ञानेश्वरी कुणी सांगितली? संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितली, पण कारकुनासारखं लिहून कुणी घेतलं? सच्चिदानंद बाबा. जे सच्चिदानंद बाबा मृत्युमुखी पडले होते, पण कशामुळे उठले? माऊलींनी त्यांना सांगितलं, त्यांच्या पतीला पत्नीला आशीर्वाद दिला. माझा सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की जर तुम्ही वारंवार खरं बोलला तर तुम्ही जे बोलाल ते खरं होतं. तुमच्या बोलण्यामध्ये ती क्षमता येते. म्हणून कसं बोलावं? साच. नंतर कसं बोलावं? मवाळ. मवाळ म्हणजे कसं? जहालच्या विरुद्ध मवाळ. मृदू बोलावं, हळू बोलावं, दुसऱ्याला लागणार नाही असं बोलावं. इथून पुढं बोलताना आक्रस्ताळेपणा नाही करायचा. घरी बोलताना आई का तुझं असंच असतं, तुझं तसंच असतं, असं नाही करायचं. नम्रतेने बोलायचं, मवाळ बोलायचं. नंबर 1 कसं बोलायचं? साच. नंबर 2 कसं बोलायचं? मवाळ. नंबर 3 मितुले. मितुले म्हणजे कमी बोलायचं.
मितुले म्हणजे कमी, जास्त बडबड नाही करायची. मी पण नाही करणार आज जास्त, थोडंसं बोलायचं, मोजकंच बोलायचं, मितुले. आणि कसं बोलायचं? रसाळ. असं ओघवती भाषा पाहिजे, असं रसाळ बोललं पाहिजे. थांबत थांबत आपलं असतं ना असं, अध्यक्ष महादेव, महादेव म्हणतोय का महोदय म्हणतोय ते कळत नाही, है की नाही? मग असा मोठा आवंढा गिळतो आपण, अ अ असं चाललेलं असतं. असं नाही बोलायचं. रसाळ, तैलवत, तेलाची धार सोडल्यावर असा तुटते का धार, ती कशी अशी एक सलग असते, तसं आपलं बोललं पाहिजे. असं आपण बोलावं तर समोरच्या माणसावर त्याचा चांगला परिणाम होतो. आणि अशी सुंदर मराठी भाषा आपली आहे. म्हणून लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. आम्हाला भाग्य लाभलं म्हणून आम्ही मराठी भाषा बोलतोय. अरे मराठी भाषा आपली मातृभाषा असणं हे जगातलं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. एक छोटासा प्रसंग थांबतो आणि सांगतो, परंतु मला परत एकदा सांगा कसं बोलावं? साच. साच म्हणजे सत्य. नंतर मवाळ. मवाळ म्हणजे मृदू, हळू, कोणाला लागेल असं बोलू नये. नंतर मितुले. मितुले, मितुले म्हणजे कमी, कमी बोलायचं, जास्त नाही बोलायचं, कमी, खूप बडबड नाही करायची. आईने काम सांगितलं ना, आता हो मी काम करते एवढंच म्हणायचं. तुला दिसत नाही का मी कामात आहे, तुला कळत नाही का मला अभ्यास करायचा आहे, आणि तुझं तर नेहमीच असं असतं, एवढं बोललेस तर काम होऊन जाईल. म्हणून कमी बोलायचं, कामच करून टाकायचं आणि रसाळ बोलायचं. नंबर 1, नंबर 2, 3, 4. ओवी परत सांगतो. तैसे साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आता एक छोटा प्रसंग सांगतो. स्वामी विवेकानंद सगळ्यांना माहिती आहे. स्वामी विवेकानंद परदेशात गेले, अमेरिकेला गेले. समोरचा माणूस आला, त्या समोरच्या माणसाने स्वामीजींना गुड मॉर्निंग असं म्हटलं. काय म्हटलं? Good morning. Swamiji त्याला म्हणाले नमस्ते. तो काय म्हणाला? स्वामीजी काय म्हणाले? नमस्ते. मग त्या माणसाला वाटलं स्वामीजींना इंग्लिश येत नसेल. मग तो माणूस म्हणाला नमस्ते. आता स्वामीजी म्हणाले गुड मॉर्निंग.
कळलं का? तो गुड मॉर्निंग म्हणला, स्वामीजी काय म्हणाले? तो नमस्ते म्हणला, स्वामीजी काय म्हणाले? आणि मग त्या माणसाला विचारलं, स्वामीजी असं का करताय? मी नमस्ते म्हणलं तुम्ही गुड मॉर्निंग म्हणताय, मी गुड मॉर्निंग म्हणलं की तुम्ही नमस्ते म्हणताय, याच्या मागचं कारण काय? त्यावेळेला स्वामीजींनी दिलेलं उत्तर ऐका, हिंदीत सांगतो कारण ते तिथं हिंदीत बोलले होते. जब काही हिंदी भाषिक आहे त्यांना पण कळेल. जब आप अपनी माँ का गौरव कर रहे थे, जब आप अपनी माँ का गौरव कर रहे थे, तब मैं मेरी माँ का गौरव कर रहा था, और जब आपने मेरी माँ का गौरव कर दिया तो मैंने भी आपकी माँ का गौरव कर दिया. कुछ समझ में आया? काही लक्षात आलं का? जेव्हा तुम्ही तुमच्या आईचा गौरव केला, म्हणजे कोणाचा? इंग्रजी भाषेचा, म्हणजे तुम्ही कशात बोलले? Good morning. तेव्हा मी माझ्या कोणाचा गौरव केला? माझ्या आईचा. तुम्ही तुमच्या आईचा गौरव केला, मी माझ्या आईचा गौरव केला. आणि जेव्हा तुम्ही नमस्ते म्हणाले, जेव्हा तुम्ही माझ्या आईचा गौरव केला, तेव्हा मी तुमच्या आईचा गौरव केला. तेव्हा भाषा ही आपली आई आहे. या आईचं आपण आयुष्यभर जतन करूया, अत्यंत चांगलं बोलूया, मराठीत बोलूया, इंग्रजी भाषा शिकूया, हिंदी भाषा पण शिकूया. कशासाठी? जगाला तत्वज्ञान सांगण्यासाठी. परंतु त्याच्या आधी आपण अत्यंत चांगली, सर्वांना गोड वाटेल अशी छानपैकी मराठी भाषा शिकूया. लक्षात राहील सगळ्यांच्या? तर इथे मामाला बोलावलं, तुमच्याशी संवाद साधायची संधी मिळाली, मलाही निघण्याची वेळ झालेली आहे, परंतु तुम्ही फार गोड ऐकता. विशेष म्हणजे ऐकल्यानंतर लगेच परत तुम्ही स्मरणात ठेवता, तुमची स्मरणशक्ती चांगली आहे, कारण तुम्हाला मिळालेला सर्व शिक्षक वृंद जो आहे तो अत्यंत चांगला आहे. तुम्हाला सर्व शिक्षकांना आणि ज्यांच्यावरती आम्ही अत्यंत आदराने त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला नुसतं बोलावलं तरी येतो, मुळात त्या स्वतः साहित्यिक आहेत, स्वतः मातृ पितृप्रेमी आहेत, आई वडिलांची स्वतः त्या सेवा करतात, केलेली आहे, वडिलांच्यावरती पुस्तक लिहिलेलं आहे. अशा एक चांगल्या मुख्याध्यापिका तुम्हाला लाभल्या, हे तुमचं भाग्य आहे. आणि त्यांनी आम्हाला इथं बोलावलं आणि तुमच्याशी संवाद साधायची संधी मिळाली, याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि थोडंसं लांबलेलं माझं हे जे भाषण आहे ते कुसुमाग्रजांच्या चरणी समर्पित करतो आणि वाणीला पूर्णविराम देतो. रामकृष्ण.